सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये येऊन तुम्ही प्रीमियम साड्या, एक्सक्लुझिव्ह साड्या आणि फॅन्सी साड्या, त्याचप्रमाणे रेग्युलर तुम्हाला लागणाऱ्या बस्त्यासाठी, लग्नासाठी साड्या तुम्हाला या ठिकाणी अगदी स्वस्त, मस्त आणि रिझनेबल रेटमध्ये. सिरस्की डायमंड आहे, झालर आहे आणि हा कलर कॉम्बिनेशन तिला खूपच भारी वाटतो, उठून दिसतो
आणि साडी घातली अशी वाटत पण नाही, एकदम मस्त हलकी हलकी साडी आहे.
आणि हलकी साडी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलोय कल्याण शिळ फाटा रोड, त्या इकडे इकडे साड्यांचं एक शॉप आहे, सरस्वती टेक्सटाइल मार्केट. बऱ्याच जणांना आपले व्हिडिओज साड्यांचे मार्केटचे असे वगैरे बघायला आवडतात. तर मग आज म्हटलं आलो चला, आपल्या भर भरपूर दिवस झाले आपला अशा प्रकारचा एक मार्केटचा व्हिडिओ दाखवला नव्हता. तर आम्ही आलो इकडे आज. हा हायवे इकडे पुढेच पलावा सिटी एक्सपेरिया मॉलच्या बाजूलाच इकडे हे सरस्वती टेक्सटाइल मार्केट आहे, तिकडे जाऊया. आणि साड्या एक्सक्लुझिव्ह सध्या आहेत, सीझन सुरू झाला आहे, लग्न सराई, बस्ता वगैरे बांधणं. तर आतमध्ये जाऊन बघूया साड्या कशा आहेत, काय आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ एकदम इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे.
बरोबर.
तो इकडे सोबत वर्षा आले आणि दुपारची वेळात गर्दी कधी कधी नसते, कधी असते, तर बघूया कसं काय आतमध्ये. तुम्हाला लोकेशन सांगायचं झालं ना तर इकडेच पलावा सिटी बाजूलाच आहे. हे बघा, इकडे पलावाच्या सगळ्या बिल्डिंग दिसतात, समोर रिव्हरवूड पार्क त्या समोरच आहे. आणि हा आपला शिळफाटा इकडून यायला रस्ता आहे, तर शिळफाटा रोडवरून सरळ आलो की सरस्वती टेक्सटाईल आणि हायवेच्या बाजूलाच आहे.
हायवेलाच आहे.
तर चला आतमध्ये जा, बघूया कसं काय आहे.
मला वाटतं गर्दी बरीच.
गर्दी आहे बघा, बाहेरून समजते लगेच. हे बघा अशा प्रकारचा बाहेरचा आणि खूप मोठा शोरूम आहे म्हणजे त्यांचा. साड्या, एक्सक्लुझिव्ह साड्या वगैरे सगळ्या मिळणार. खूप मोठं असं साड्यांचं होलसेल मार्केट असं बोलतात ना, त्याचं झालं नाही एकदम. आणि बघूया आता तिकडे बघा, आणि गर्दी तुम्ही बघू शकता तिकडे. तिकडे गर्दी बघा किती आहे आतमध्ये, पूर्ण सगळी माणसं आलेत घ्यायला. हे बघा, एक्सक्लुझिव्ह साड्या, अगदी स्वस्तातल्या पण साड्या सगळ्या बघायला मिळतील. आपण बघूया, इकडे पण आहे गर्दी बघा तुम्ही पहिले फक्त, कारण इकडे सध्या माल एकदम मस्त मिळतोय, चांगला मिळतो आणि रिझनेबल रेटमध्ये. त्यामुळे गर्दी पण आहे. विकेंडला गर्दी जरा जास्त असते, कारण सुट्ट्या असतात बऱ्याच जण ऑफिसला वगैरे, त्यामुळे लोक येतात टाइम काढून. आणि निवांत साड्या हा असा विषय आहे की निवांत टाइम काढून बघायला पाहिजे. तर इकडे बघाल ना तुम्ही, तर ह्या साड्या एक्सक्लुझिव्ह आहेत ना.
वाव, मस्त आहे. हा,
हा एक्सक्लुझिव्ह
सध्या मार्केटमध्ये नवीन सध्या आलेला माल हाच आहे का?
हेच लेटेस्ट मध्ये आपलं लगन सराईला वगैरे चालतात ना दादा पॅटर्न, असेच पॅटर्न चालतात.
लग्नामध्ये वगैरे जास्त हे चालतात.
मस्त पॅटर्न आहे.
तर काय कसं काय प्राइसिंग आहे यांची?
याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग दोन हजार रुपयापासून भेटेल. हे बनारसी सिल्क मध्ये पॅटर्न आहे.
अच्छा,
हा, आणि पूर्ण नाजूक काम येईल दादा सुरस्कीचं.
सुरस्कीचं काम आहे बघा,
हा, प्लस झालर येईल याला. ही साडी तुम्हाला पडणार दादा एकोणतीसशे पंच्याण्णव रुपये.
एकोणतीसशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव
ह्या प्रीमियम साड्या आहेत म्हणून थोडी यांची कॉस्ट जास्त आहे.
कॉस्ट म्हणजे हे आपलं होलसेलचं काम आहे.
अच्छा,
मेन माझं जे काम आहे होलसेलचं आहे. तुम्ही जर मार्केटला साडी घ्यायला गेला तर पाच हजार रुपयाच्या खाली शोरूम मध्ये ही तुम्हाला क्वालिटी भेटणारच नाही.
बरोबर.
हे जी फॅब्रिक आहे
ओके.
इकडे आहे ही धर्मावरम.
धर्मावरम. हे बघा, पॅटर्न बघू शकता तुम्ही,
हा, मस्त आहे.
कपडा बघा किती मस्त आहे, सॉफ्ट मटेरियल,
एकदम सॉफ्ट मटेरियल आणि हे वन वन पीस असतात दादा. हे कसं स्वतः मी मॅन्युफॅक्चर करून घेतो. जे वेडिंगच्या साड्या असतात ना आपल्या नवरीच्या म्हणा, नवरीच्या आईला पाहिजे, कोणाला गिफ्ट द्यायची जवळची, ह्या साड्या वन वन पीस बनवून घेतो आम्ही.
कलर कॉम्बिनेशन खूपच छान आहे.
हे बघा, असे भरपूर सिंगल सिंगल पीस तुम्हाला बघायला भेटतील.
ह्यांचं बजेट काय या साड्यांचा?
ह्याच्यामध्ये तुम्हाला अडीच हजार, तीन हजार
असा रेट आहे.
स्टार्टिंग पासून रेंज आहे.
असे रेंज भेट स्टार्टिंग रेंज पासून. जसं तुम्हाला क्वालिटी पाहिजे तसं तुम्ही क्वालिटी घेऊ शकता.
पाहिजे तसं आहे. मस्त मस्त कलर आहे.
कपडा पण चांगला आहे. म्हणजे तुम्हाला इथे आल्यानंतर बघून समजेल लगेच की कशा प्रकारे आहे. आणि तुमचं हे शॉप कनेक्टिव्हिटीसाठी चांगलं आहे, ठाण्यावरून येणाऱ्या माणसांसाठी, नवी मुंबईत येण्यासाठी.
हा मेन स्टॉप आहे,
एकदम प्रीमियम साड्या वाटतात ना ह्या एकदम.
प्रीमियम प्रीमियम.
तर हा कसा पडेल?
हा ब्लाऊज आहे,
हा ब्लाऊज आहे का? ही कशी पडेल साडी?
ही चार हजार पाचशे.
चार हजार पाचशेला पडेल.
आपलं जे महाराष्ट्र
पैठणीमध्ये अगदी कमीपासून जास्तपर्यंत असतात, क्वालिटीनुसार पैठणी असते.
क्वालिटीनुसार.
पण ही आता कि कुठल्या रेंजची आहे ती बघूया आपण. त्या अगोदर पॅटर्न बघूया कसं आहे. ही कशी पडेल?
ही साडी तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नास रुपयाला पडणार आहे.
अठ्ठावीसशे पन्नास.
आणि तसं जर तुम्ही बघायला गेलं तर पैठणी माझ्याकडे सातशे पंच्याण्णव रुपयापासून भेटतात.
हं स्टार्टिंग आहे.
सेमी पैठणी, ओरिजिनल पैठणी जसं पाहिजे वरच्या रेंजच्या.
पण ह्या त्यातल्या त्यात वरच्या वरच्या रेंजच्या
तुम्हाला जे मी बोललो सुरुवातीला एक्सक्लुझिव्ह कलेक्शन दाखवतो, हे सेक्शनच माझं पूर्ण एक्सक्लुझिव्ह आहे.
हे सगळे एक्सक्लुझिव्ह सेक्शन आहे यांचं इकडे बघा पूर्ण.
हा,
या पैठणीच आहेत ना?
पूर्ण पैठणीचे बघा, असं पॅटर्न येतील अलग अलग.
हा,
मग
ही किती? अठ्ठावीसशे, तीन हजार.
हा
अठ्ठावीसशे ते तीन हजारच्या रेंजमध्ये आहे बघा.
सॉफ्ट बघ किती कपडा आहे.
हम्म, हे बघा एकदम नरम कपडा आहे.
ही तर अजून स्वस्त आहे दादा, बाराशे पन्नास पैठणी बघ.
हे किती आहे? बाराशे पन्नासला.
वाव, सॉफ्ट बघ किती आहे एकदम.
एक नंबर साडी आहे.
मस्त कलर आहे.
बघा, असे डिझाईन भेटतील त्यामध्ये, कलर भेटतील वेगवेगळे,
हम्म, हे बघा, हे डिझाईन आहे. वर्षाला एक साडी बघायची होती, तर बघूया ही कशी आहे. नवीन नवीन पॅटर्न त्यांच्याकडे आलेत. याच्यामध्ये कलर पण बघितलेला मगाशी, एक
मस्त आहे.
कलर पण आहेत दादा, आठ कलर येतील.
आठ कलर आहे याच्यामध्ये.
वाव, किती
पॅटर्न.
ही साडी एवढी भरलेली ना, म्हणजे लग्नात वगैरे घातल्यानंतर कोणी पण विचारणार एवढी भारी.
भारी आहे ना. कोण पण विचारेल खरंच.
असं नवीन नवीन काय काय पॅटर्न असतात ना, ते एकदम भारीच असतात.
बघा ना किती भारी वाटते.
हम्म.
ही साडी फक्त चौदाशे चाळीस रुपये रेट आहे ताई,
आणि याच्यामध्ये चमक पण आहे.
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीसला फक्त.
चाळीस रुपये
वा, मस्त साडी आहे.
पूर्ण भरली
हम्म,
आणि ही कशी, ही उन्हामध्ये कशी उठून नाही चमक दिसणार आहे तिला.
चमकणार. हा, अशा फंक्शन असतात ना आपले फॅमिली फंक्शनला वगैरे छान वाटणार असे.
हा. लाईटीवरती म्हणा, रात्रीची म्हणा. ब्लाऊज पीस बघ किती भारी आहे.
दादा. ही मार्केटला तीन साडेतीन हजार रुपयाला साडी विकते.
साडेतीन हजार पर्यंत असते. ओके,
हा, म्हणजे असं भरपूर कलेक्शन आहे. तुम्ही बघा, हे पूर्ण जे स्टॉक आहे आपल्याकडे सगळं एक्सक्लुझिव्हचा स्टॉक आहे या
होय ना.
बघायला कमी पडेल एवढं आहे.
साईडला.
घागरा सेक्शन आहे आणि घागरा सेक्शन पूर्ण असं आहे बघा, कारण भरपूर जण कसं साड्या लग्न सराईमध्ये साड्या पण घेतात, काही जणांना घागरे पण हवे असतात. तर घागऱ्याचं पण तुम्हाला एका ठिकाणी सोल्युशन तुम्हाला होईल इकडे या दुकानात. तर बघूया घागरे कसे आहेत आणि काय प्राइसिंग आहे.
ट्रेडिशनल घागरा आहे दादा.
ओके,
हा, आणि प्राइस जर तुम्ही ऐकणार तर तुम्ही शंभर टक्के माझ्याकडे खरेदीला या. सोबत ओढणी पण येते आणि ब्लाऊज पण येतो आतमध्ये, आणि भरलेला ब्लाऊज येतो ताई.
ही ओढणी आहे इकडे.
जास्त हेवी पण नाही आहे.
हम्म,
हा ब्लाऊज,
छान आहे. ब्लाऊज पण आहे, ओढणी पण आहे, दुपट्टा.
ओढणी पण आहे.
काय पडेल यांची प्राइस?
ही हजार रुपये, फक्त हजार रुपये.
फक्त हजार रुपये.
असं नाही मी बोलतोय दादा, कस्टमरने यायचं, स्क्रीनशॉट काढायचा आपला साडीचा आहे, घागऱ्याचा फोटो दाखवायचा, सेम प्राइसला सेम पीस देणार.
हा बघा, त्यांनी सांगितलं की तुम्ही आपल्या व्हिडिओचा हा स्क्रीनशॉट काढून आलात तरी पण तुम्हाला सेम प्राइसलाच देणार.
एक नंबर आहे.
हे बघा, त्याच्यामध्ये अशा डिझाईन पण येतील ताई अलग अलग, म्हणजे भरपूर व्हरायटी बघायला भेटेल.
हा, व्हरायटी आहे. हा,
आता ही एक डिझाईन आहे, हजार रुपये.
हे हे अकराशेलाच, हजार रुपयाला.
हजार सेम डिझाईन मध्ये
हे बघा, ही ही पण डिझाईन आहे त्यामध्ये.
ओके,
मरून कलर
आता कोणाला व्हाईट वगैरे पण घागरे लागतात,
हा
व्हाईट मध्ये
हाफ व्हाईट, व्हाईट मध्ये हजार रुपये
सगळे हजारलाच आहेत. हे हजारचे आहेत. वा,
मस्त कलर आहेत ना.
कलेक्शन.
छान छान कलर आहेत एकदम.
हे बघा,
हम्म, वा, ओके, हा,
हे स्टार्टिंग रेंज दाखवली. आता प्रीमियम मध्ये तुम्ही जर घेणार तर बनारसी घागरा, आपला वेल्वेटचा घागरा, भरपूर सगळंच कलेक्शन भेटेल माझ्याकडे.
ओके.
हो हो, एक नंबर.
बघा,
हेवी आहे.
म्हणजे हेवी वाले हेवी वाला कपडा आहे आणि घातल्यानंतर हातात हाताला आपल्याला समजतं लगेच की आतमध्ये अस्तर वगैरे बघा, अस्तर वगैरे आहे, त्याच्यामुळे त्याची प्राइसिंग वाढते.
हम्म.
आणि असे पण डिझाईन आहेत, आणखीन वेगवेगळे भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत.
हे आहे
ही ओढणी याची, इकडे एक हा एक कलर खूप छान आहे, हे बघा,
ओढणी हा एक पॅटर्न,
वाव, मस्त.
हा पण मस्त आहे. हा कपडा वेगळा आहे ना? काय कपडा?
हा सिक्वेन्स मध्ये आला पॅटर्न, सिक्वेन्स मध्ये.
सिक्वेन्स कपडा.
आता हे न्यू कलेक्शन आहे.
ओके, हा ना. आणि हे हलके भरपूर जणांना भरपूर आवडतात असे,
हा, म्हणजे प्राइस हेवी असते पण नेसायला एकदम लाईट वेट असतात हे पॅटर्न.
लाईट वेट असतात.
हा,
हा, तरी ह्यांची काय प्राइसिंग आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार प्लस मध्ये येणार आहे पॅटर्न.
दोन हजार अडीच हजारच्या आसपास.
हा, त्याच्यानंतर
घागरे असे म्हणायला गेले तर महागच असतात, कुठे पण घ्यायला.
घागरे मागत असतात. हा
हा, महागच असतात.
त्याच्यानंतर हा पॅटर्न येत आहे वेल्वेटचा, जे वेडिंगला आपल्या इकडे चालतात
हा,
बापरे.
लग्न सराईमध्ये.
लगन सराईमध्ये,
हो हो,
आणि हा पूर्ण वर्कवाला आहे ना सगळा?
पूर्ण ऑल पूर्ण वर्क येणार.
हे बघा,
त्याचा ब्लाऊज पण बघू शकता दादा,
हेवी आहे हा.
हम्म, हा आणि हा ब्लाऊज आहे वेल्वेट मध्ये ना पूर्ण.
ब्लाऊज भरलेला आहे वेल्वेट मध्येच.
वा,
ही ओढणी.
हम्म,
एक नंबर आहे.
चांगला आहे.
मस्त मस्त आहे तुमच्याकडे, छान छान.
तर ह्यांची प्राइस काय असणार?
ह्यांची प्राइस चारच्या पुढे स्टार्ट होते. हे वेडिंगचे म्हणजे प्रॉपर प्युअरचे घागरे असतात ते.
अच्छा, आता आपल्याकडे स्टार्ट टू एंड कितीपर्यंत आहे? महागातले महागात किती आहेत?
स्टार्टिंग माझ्याकडे दादा तुम्हाला मी जे दाखवले सुरुवातीला हजार रुपये स्टार्टिंग आहे आणि एंड जर तुम्ही बघायला गेलं पन्नास हजार साठ हजारापर्यंत घागरे भेटतील.
हा, एवढे घागरे मिळतात.
हे कलेक्शन हे डिपार्टमेंटच पूर्ण घागऱ्याचं आहे,
हे घागऱ्याचं कलेक्शन आहे.
तुम्ही जेवढं महागातलं घ्याल तेवढं असेल तुमचं
जेवढं महागातलं घेणार तेवढं क्वालिटी तशी असते.
तेवढं भेट
क्वालिटी असेल.
आता हा बघा, आता हे दोन अडीच हजारच्या आसपासचे आहेत सगळे.
आसपासचे घागरे.
हा
घालायला किती एवढे भारी आहेत ना.
हा, आपण प्राइसिंग सांगतो व्हिडिओमध्ये ती आणि रिअलमध्ये आल्यानंतर वेगळी, असं पण कंप्लेंट काही जणांच्या असतात.
बरोबर नाही नाही बरेच जणांची रिक्वायरमेंट आणि बरेच जण तसं करतात पण दादा. व्हिडिओवाले जे दुसरे असतात ना, सांगणार व्हिडिओमध्ये बनवताना की पाचची वस्तू अडीचला सांगणार, दुकानात आल्यावर वेगळा रेट देतात. तसं नाही. मी तर तुम्हाला सुरुवातीला बोललो, तुम्ही मेन्शन करायच्या अगोदर दादाचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आणि मला सरळ इथं आणून दाखवायचं ही वस्तू एवढ्याला आहे का.
लोक आपल्यावरती ट्रस्ट करतात, त्याच्यामुळे तुम्ही तो माल पण त्या प्रकारचा द्याल तर लोकां लोक परत परत येणार तुमच्याकडे. व्यवसाय कसा असा नाही वाढतो.
बरोबर.
तर मग ह्या गोष्टी आपण सगळ्या त्यांच्याशी डिस्कस केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ आम्ही दाखवतोय.
पण आपण आता इथे जेवढं पब्लिक आलं त्याच्यावरून समजू शकतो.
हा, त्याच्यावर अंदाज येत असेल की भरपूर साऱ्या गोष्टी त्यांच्याकडे चांगल्या मिळतात, म्हणून तर लोक एवढी परत परत येतात. ते बोलले की हे सगळे आपले रिपीटेड कस्टमर आहेत, म्हणजे काय कोणी बस्ता बांधायला नाही आले, हे सगळे सिंगल एक दोन वस्तू पण हा ते पण घ्यायला आलेत.
रिपीटेड सिंगल घ्यायला पण आहेत आणि होलसेलचं जे आहे आता ते पण घ्यायला आलेत, पण त्याचं म्हणजे सिस्टमॅटिक काम आहे दादा.
हा
कसं काही दहा हजार स्क्वेअर फूटचं दुकान आहे माझं, पाच हजार स्क्वेअर फूटमध्ये सिंगलसाठी वेगळं सेक्शन ठेवलेलं आहे आणि जे विकणारे व्यापारी असतात छोटे छोटे त्यांच्यासाठी वेगळं सेक्शन आहे, असं पण ठेवलेलं आहे.
बरोबर. अच्छा, हा हा, असं पण ठेवलंय. एक्सक्लुझिव्ह साड्या बघितल्या, पैठणी वगैरे, घागरे बघितली. आता जरा फॅन्सीवाल्या साड्या बघूया. आता तसं बघायला गेलं तर खूप साऱ्या साड्यांचा इकडे भंडार आहे, म्हणजे खूप साऱ्या इकडे व्हेरायटीज आहेत. तुम्ही आला तिकडे येऊन बघाल तर तुम्हाला पूर्ण दोन तीन तास कमी पडेल, टाइम कमी पडेल, पण इकडे भरपूर सारा माल आहे आणि निवांत सगळे लोक बघतायत, काही घाई नाही.
हो ना.
लोक निवांत येऊन बघतायत, साड्यांची प्राइसिंग काढतायत, हवे ते घेतायत. हे बघा, ही फॅन्सी मध्ये
फॅन्सी मध्ये.
दादा ही साडी तुम्हाला दोन हजार रुपयाला पडणार आहे.
दोन हजारला पडणार.
हा, पूर्ण सिक्वेन्समध्ये प्लस स्टोन भरलेले आहेत, म्हणजे कॅटलॉग पीस येणार आहे.
हा,
ह्या टाईपचे कलर येतील, ब्लॅक कलर पाहिजे ब्लॅक कलर, परत आपला वाईन कलर पाहिजे वाईन कलर, राणी कलर आहे.
अच्छा, वाईन कलर आहे. काय प्राइसिंग मध्ये याची?
दोन हजार रुपये, दोन हजार रुपयामध्ये कस्टमर दोन अडीच हजार रुपयाची वस्तू घेणार म्हणजे विचार करून घेतात.
दोन हजार मध्ये. हे बघा. हा बरोबर.
त्याला मग माझे जे मुलं आहेत ते बरोबर गाईड करणार, ताई ही ड्रायक्लिनची साडी तुम्ही ड्रायक्लिन करा, ही घरी धुवू शकता, हे प्रॉपर पूर्ण त्यांना माहिती देतो आम्ही इथं आल्यावर.
हा हा, कारण कधी कधी कसं साड्यांची इतर इन्फॉर्मेशन नसेल प्रॉपर आणि ते साड्या घरी धुतल्या तर त्याच्यावरचं वर्क वगैरे केलं किंवा काय प्रिंट असते ते जाऊ पण शकते.
हा
ड्रायक्लिनची ड्रायक्लिनच गेली पाहिजे, ड्रायक्लिनच गेली पाहिजे.
जाऊ शकते. ड्रायक्लिनचे पॅटर्नचे ड्रायक्लिनच करावं लागणार, ड्रायक्लिनच केलं सांगतो, कारण मी स्वतः इथं आल्यावर मी स्वतः गाईड करतो दादा कस्टमरला.
ह्या गोष्टी पण तुम्ही सांगतात. बरोबर. हा हा हा, ओके.
आता ह्याच्यानंतर आहे आपलं जे बॉलिवूड वगैरे कलेक्शन जे बोलतो आपण, बॉलिवूड कलेक्शन, ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी भेटणार.
हा हा,
ताई साडी बघा,
हा कुठला नवीन आहे?
एक नंबर.
हे बॉलिवूड पॅटर्न आहे सगळं.
बॉलिवूड पॅटर्न.
हा,
ते लग्न वगैरे असं त्या साड्या घालायला खूप
हा
डबिंग कधी कधी.
मस्त फंक्शन मध्ये.
चांगला वाटत.
त्याच्यानंतर हा एक पॅटर्न, म्हणजे तुम्हाला व्हरायटी भरपूर भेटणार आहे.
ओके,
हा
बरोबर.
आता हे पॅटर्न बघा, हा पॅटर्न बघा, हा पॅटर्न खूप चाललेला आहे दादा,
हा
हा हा.
पूर्ण भरलेली आणि बॉर्डर.
बरोबर. याच्यामध्ये कलर बघता ना, हे असे कलर आहेत, भरपूर सारे कलर आहेत.
वाव, एक नंबर कलर आहे का?
बघा दादा, ही कशी यांची प्राइसिंग आहे?
एक नंबर कलर आहेत.
ही दोन हजार पन्नास पासून स्टार्टिंग भेटेल फुल वर्क मध्ये.
अच्छा, बघा
हा,
मस्त मस्त साड्या आहेत.
साड्या एकदम मस्त बघायला मिळतात. आणि यांचं किती स्क्वेअर फूटचं हे शॉप आहे?
दहा हजार स्क्वेअर फूटचं शॉप आहे, पूर्ण शोरूम होलसेल गोडाऊन आहे आपलं.
शोरूमच आहे पूर्ण. गोडाऊन पण इकडेच आतमध्ये पाठीमागे.
हा हा, हे पूर्ण शिक्षण आता नऊवारी ह्या साईडला.
आणि इकडे आहे ते काय नऊवारी, हे नऊवारी प्रिंटेड इकडे आहेत त्या कुठल्या आहेत हो? ह्या कुठल्या आहेत
पूर्ण आपलं बनारसी मध्ये फॅन्सी कलेक्शन
ते बघा जरा. हे बघा, या साड्या जरा काहीतरी नवीन वाटतात. हे बघा,
येते एकदम.
सॉफ्ट आहेत एकदम,
साडी हातात घेऊन बघा, बनारसी प्युअर.
बनारसी ना? वाव, खूपच मस्त, एकदम सॉफ्ट आहे.
बनारसी, प्युअर बनारसी.
त्याच्यामध्ये तुम्हाला असं कलर,
कलर पण मस्त, एकदम लाईट कलर आहेत सगळे.
कलर बघ किती भारी आहे.
हे बघा कलर कॉम्बिनेशन.
बघ कलर बघ काय आहे.
हम्म, वा
गोविंद भाऊ एक मिनिट.
मस्त कलर आहे आपण,
एक नंबर, एक नंबर कलर आहे.
ग्रे कलर मध्ये आहेत आणि एकदम सॉफ्ट.
हा,
काय यांची प्राइसिंग स्टार्टिंग आहे?
याच्यामध्ये बाराशे रुपयापासून भेटेल प्युअर मध्ये.
बाराशे पण स्टार्टिंग आहे प्युअर मध्ये.
हा,
वा, हे बघा या साड्या तुम्ही आता तिकडे बनारसी प्युअर वर विचारा तुम्हाला.
हम्म.
बघा बाराशे पण स्टार्टिंग आहे. ह्याच्यातली काढा एक, ही वाली काढा वरची.
कुठली दादा ही वाली?
हा,
हम्म, मस्त मस्त आहेत.
सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये येऊन तुम्ही प्रीमियम साड्या, एक्सक्लुझिव्ह साड्या आणि फॅन्सी साड्या, त्याचप्रमाणे रेग्युलर तुम्हाला लागणाऱ्या बस्त्यासाठी, लग्नासाठी साड्या तुम्हाला या ठिकाणी अगदी स्वस्त, मस्त आणि रिझनेबल रेटमध्ये. बघा बनारसी एकदम सिल्क, एकदम हलक्या साड्या, म्हणजे एकदम नेसायला पण भारी. हे बनारसी शालू आहेत सातशे पंच्याण्णवला.
सातशे पंच्याण्णव रुपये, सातशे पंच्याण्णव ला भेटणार आहे.
हे बघा वरती कलर भरपूर सारे आहेत.
आणि वर्क मध्ये पैठणी.
वर्कमध्ये पैठणी,
आणि प्रत्येक माणूस कसं आपापल्या बजेटमध्येच खरेदी करत असतो.
हा,
बजेटमध्ये शॉपिंग करत असतो. पण तुम्हाला इथे चॉईस खूप आहे, म्हणजे एवढ्या ठिका एवढ्या त्यांचं पूर्ण सगळे रॅक्स आहेत ना भरलेले आहेत.
साडी
डिजिटल फॅन्सी एकदम हलके आहे.
हातात घेऊन बघा ना किती हलकी आहे ना. किती खूप चाललेत ना फुला फुलांचे.
आजकाल हे पॅटर्न खूप चालले आहेत, फुलं वगैरे असं गावच्या ठिकाणी वगैरे कुठे गेलो ना, कुठे बाहेर घरात पण घालायला पण छान आहे तसे.
हा, वेगळं वाटतंय जरा ना. छान वाटतंय.
तर हे बघा पूर्ण सेक्शन आहे आणि पूर्ण डिजिटल प्रिंटेड सगळ्या साड्या.
हम्म.
हे आपण आपण कलर छान आहे.
हे बघा, हा बघ कलर.
हा तोच काढत होतो.
हा हा.
काय दादा प्राइसिंग आहे यांची?
प्राईस याची तुम्ही जे सुरोस्की स्टोन मध्ये जर घेणार तर स्टोनवाला थोडा महाग पडतो, नऊशे.
हा आता हा स्टोनवाला आहे,
हा स्टोनवाला जो पहिले ताईला जो आवडला पीस, हा हे स्टोनचं काम आहे.
साईडला स्टोन दिसतात बघा. हे बघा, हे स्टोन आहेत.
ही साडी तुम्हाला पडणार नऊशे तीस रुपयाला.
अच्छा
आणि याच्यामध्ये विदाऊट स्टोन जर घेणार तुम्ही आता ह्या टाईप मध्ये तर ही आठशे पन्नास रुपयाला, Same pattern.
अशी वाली. हा आठशे पन्नासला आहे.
भारी.
रेग्युलर घालायला छान आहे ना एकदम घरी.
हा हा.
छोट्या छोट्या कुठल्या फंक्शनला वगैरे असतात त्या पण चांगल्या वाटतात त्या, कुठून दिसतात त्या साड्या.
फंक्शनला मस्त वाटतं.
इकडे यांच्याकडे जे हे पॅटर्न आहेत ना, बांबू सिल्क ऑर्गेन्झामध्ये आहेत. फॅब्रिक वर समजतं आपल्याला बांबू सिल्क कसं आहे. हे बघा, गावाकडच्या बऱ्याच आपल्या ज्येष्ठ माणसं असतात, महिला, त्यांच्यासाठी नऊवारी साड्यांचा पण इकडे ऑप्शन आहे. कारण आपण बस्ता बांधताना आहे ना, नऊवाऱ्या साड्यांचा आपल्या एक वेगळ्या लिस्ट असते, त्याच्यामध्ये कोण कोण आहेत आपल्या आई वगैरे, त्याच्यासाठी आपण घेत असतो. तर इकडे नऊवाऱ्याचा पण ऑप्शन आहे.
नऊवारी म्हणजे प्रॉपर दहा वार येणार ती. नऊवारी म्हणजे नऊवारी नाही, दहा वार येणार.
दहा वारी असं.
अच्छा
त्याच्यामध्ये ब्लाऊज पण काढून शिवू शकतो आपण ना?
हा, ज्याला नऊवारी पुरते त्यांनी ब्लाऊज पण काढू शकतात, पण काय काय तब्येत थोडं हेल्थ असली त्यांना दहा वारीच लागते,
हा अच्छा,
दहा वारी
त्यामुळे ते दहा वारच बनवून घेतो मी.
तर हे सगळे नऊवारीच आहेत.
बरोबर.
हे पुन्हा दहा वारीमध्ये.
दहा वारी मध्ये.
अच्छा दहावारी आहे ते,
हा, आता हे बघा, हे पण कलेक्शन नवीन आहे,
आजकाल नऊवारी मिळत नाही, दहा वारीच मिळते.
दहावारीच असते.
हे फॅन्सी मध्ये आलं थोडं.
अच्छा हे फॅन्सीमध्ये आलं.
हा, हे पण बघा बॉर्डर वगैरे.
हा.
आठशे हजार पासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
यांची काय प्राइसिंग आहे इकडे?
याच्यामध्ये सहाशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे तुम्हाला.
सहाशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
महागातल्या महागात पण असतात ना?
आणि एकदम प्रीमियम याच्यामध्ये बघितले तर
महागातल्या महागात मग प्रीमियम दोन अडीच तीन जे
अच्छा
पर्यंत असतात.
आपलं वेडिंग, आपले नऊवारी, आता नवरी नेसते मुलगी, ते पण दाखवतो मी तुम्हाला.
नवरीसाठी वगैरे असतात त्या कुठे आहेत?
हे बघा,
खूप अशा पिवळी साडी
आजकाल लग्न लावताना, लग्न लागताना बोल्यावरती ते असं घालतात.
आता ही साडी बघा,
घालतात.
हम्म.
पिवळी साडी आजकाल आजकाल नऊवारी
फेरे वगैरे घ्यायला
हा
साडीचा ट्रेंड आलाय,
हा
बरोबर.
घालतातच.
हे बघा, हा
तर ह्या थोड्याशा प्रीमियम आहेत.
वाव, मस्त साडी. हा,
येलो कलर जास्त चालतो.
हा
जास्त
येलो कलर म्हणजे कसं फेरे घ्यायच्या टायमाला सरासरी आपल्या इकडे तर येलोच कलर चालतो
घालतात हो
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्र.
काय यांची प्राइसिंग आहे मग?
याच्यामध्ये तुम्हाला दोन हजारापासून भेटेल पैठणी.
अच्छा
आता हा पॅटर्न सध्या खूप ट्रेंड मध्ये दादा,
अच्छा,
नऊवारीच आहे ना?
दहा वारी हा पॅटर्न सध्या खूप ट्रेंड आहे ह्या पॅटर्नचा, खूप चाललाय.
हवाला खूप चाललाय का?
म्हणजे हे तुम्हाला दहा वार पण भेटेल माझ्याकडे आणि सहा वार पण भेटेल याच्यामध्ये पैठणी.
अच्छा,
हा, दोन्ही पण पॅटर्न ठेवतो मी.
त्याच्यामध्ये कलर पण असतील ना?
कलर येणार ना ते याच्यामध्ये सात ते आठ कलर आहेत. हे बघा कलर, कलर बी सुंदर सुंदर कलर येणार.
वा वा, मस्त मस्त.
हा कितीला पडणार ह्यांची प्राइसिंग?
ही तुम्हाला पडणार तीन आठशे पन्नास रुपयाला दहा वार.
तीन हजार आठशे पन्नासला.
हा, आणि याच्यामध्ये सहा वार पैठणी जर
वा,
सध्या हा ट्रेंडला चाललाय.
घेतली, खूप ट्रेंड आहे, खूप ट्रेंड आहे सध्या ह्या पॅटर्नला.
हा हा किती मस्त वाटत ना.
त्याच्यामध्ये येलो कलर दाखवा, ते जास्त मुलींना आवडेल. हा हा बघा,
हा बघा येलो कलर,
हा बघा, आंबा कलर आहे.
हा बघा, कोणाला नऊवारीला हवे असेल तर तुम्ही बघा ह्यांच्याकडे हा पॅटर्न मिळू शकतो.
हा पॅटर्न आहे. हा
कलर आहे बा, बनवून घेतो मी कॉन्ट्रास्ट.
वाव, मस्त.
असे कॉन्ट्रास्ट बघायला भेटणार नाही सर.
तेराशे पन्नास ला ही साडी आहे.
हे आपण असं घातली ना तर आपल्या अंगाला पण व्यवस्थित
मस्तानी दहा वारी ना,
दहा वार पूर्ण येणार.
बसणार.
दहा वार मस्तानी.
स्टार्टिंग रेंज दाखवतो मी दादा तुम्हाला, जे की आपले नऊवारी देणे घेण्यासाठी चालतात.
हा अच्छा,
ही साडी तुम्हाला तीनशे रुपयाला भेटणार आहे.
तीनशेला ही.
काठपदर नऊवारी प्रॉपर
हे बघ ना, तीनशेला.
कितीला?
तीनशे रुपयाला.
हां.
देण्यास घेण्यासाठी चालतात ना, कोणाला
देण्यासाठी घेत आपण
हा,
दहा पीस, कोणाला पन्नास पीस.
बघा बस्ता बांधतो त्यावेळेला
ते घेतो त्यावेळी घेतात,
हा
आपण घेतो. हां, अशा साड्या.
त्या अशा घेतात.
नऊवारी हे बघा, आता ही नऊवारी साडी बघा, कपडा पण बघा याचा ही पाचशे रुपयाला, पाचशे.
हा हा, कपडा पण चांगला आहे. हे कशी पडते? पाचशे रुपयाला. वा.
अरे हां.
काठाच्या वेगळ्या, हे छापील
अच्छा,
एखाद्या साडीचा कपडा कसा असतो तसं.
स्लब मध्ये असते.
पण कसं हे डेलीला यूजला म्हणजे असं
हा
पण हा कपडा कॉटन आहे की काय?
नाही, स्लब मटेरियल येतं.
स्लब.
हा स्लब
अच्छा.
वेगळंच मटेरियल आहे ना?
एकदम सॉफ्ट मटेरियल येतं.
हम्म.
हां.
याच्यामध्ये तुम्हाला दोनशे रुपयापासून भेटेल माझ्याकडे छापील.
अच्छा,
छापील.
हा कलेक्शन बघ, ही तुम्हाला बॉर्डरवाली साडी भेटणार आहे साडेचारशे रुपयाला.
आणि ह्यांची प्राइसिंग काय? ह्याची काय? साडेचारशेला ही.
हा
हां.
आणि बॉर्डर अशी एकदम उठून दिसणार आहे.
रेशम बॉर्डर येणार पूर्ण.
उठून दिसणार आहे. बघा ना.
हा बघा पॅटर्न
हं. मस्त.
रेग्युलर यूज करायला.
रेग्युलर यूजसाठी.
रेग्युलर यूजला. आपण गावी गेलो की साड्या घालतो ना, तसे रेग्युलर यूजसाठी मस्त.
हा,
कलर
यांची प्राइसिंग किती आहे तरी?
ह्याच्यामध्ये तुम्हाला ही तुम्हाला दोनशे साठ रुपयाला साडी भेटेल, दोनशे साठ रुपयाला.
दोनशे साठला पडणार.
याच्यात
आणि काही जण बोलतात ना मॅचिंग पण साड्या हव्यात, त्या पण मिळणार.
हा हे कलरचं पण आता हे वरती तुम्ही ह्या साईडला बघा, हे माझ्याकडे रेडी स्टॉक असतो. हे कलरचा रेडी स्टॉक शंभर पीस पाहिजे
अच्छा, हा रेडीवाला आहे. लग्नात वगैरे लागतात ना आजकाल, अ, हळदीला वगैरे घालतात बघा, त्या साड्या तुम्हाला इकडे मिळणार.
बरोबर त्या साड्या. साडी फुल बघा,
झुलझुलीत बघा, झुलझुलीत साडी आहे.
एकदम हां.
<laughs>
सॉफ्ट एकदम घालायसारखं.
सॉफ्ट आहे. गरमीतनं वगैरे घालायला खूप छान. हां.
त्याच्यामध्ये कलर आहेत, डिझाईन आहेत.
हां.
हे बघा,
डिझाईन. हं.
हम्म.
म्हणजे कोणाला बस्त्याला वगैरे द्यायला पाहिजे किंवा असं क्वांटिटी असते.
द्यायचं. हां, हां.
आता आपल्याकडे कसं असतं, लग्न म्हणजे शंभर दीडशे साड्या सहज घेतात द्यायला घ्यायला,
हं, हं. घेतात.
बरं
हां, हां.
तर त्यासाठी मग हे पॅटर्न त्यांना परवडतात त्यांना.
बरं.
हां, हां.
हा
बरोबर.
तर हे सगळ्यात दोनशे अडीचशेच्या रेंजमध्ये.
दोनशे अडीचशेच्या रेंजमध्ये
आणि इकडे पण आहेत बघा, या पूर्ण तुम्ही बघाल तसे आहेत, किती बघाल तसे आहे बघा. एका व्हिडिओ सगळं दाखवायला लागलं तर किती व्हिडिओ बनतील. <laughs>
भरपूर बन, कारण शॉप पण मोठे ना, दहा हजार स्क्वेअर फीटचं शॉप आहे आपलं.
शॉप खूप मोठं, दहा हजार स्क्वेअर फूटचे शॉप आहे.
ते सॅटी मेन म्हणजे कसं असतं, व्हिडिओ बनवणं सोपी गोष्ट आहे दादा, पण इथं जर आला कस्टमर त्याला सर्व्हिस मेन महत्वाची असते.
कस्टमर सॅटिस्फाय झाला पाहिजे. बरोबर. हां, त्यासाठी तुमच्याकडे स्टाफ पण तेवढा पाहिजे
स्टाफ माझ्याकडे टोटल शंभर मुलं आहेत कामाला.
इथे.
हा कस्टमर आला बरोबर, त्यांना त्यांनी घेऊन पहिले पाणी चहा, म्हणजे सर्व्हिस महत्वाची आहे.
हां हां, बरोबर
कस्टमर भले एक साडी न घेऊ द्या, नाराज होऊन शॉपच्या बाहेर गेला नाही पाहिजे.
बरोबर. आणि कसं बरेच जण अट्रॅक्ट होतात प्राइसिंग बघून, स्वस्तातली साडी आहे म्हणून चला जाऊया.
प्राइसिंग बरोबर
पण इथे अगदी तुमच्या बजेटनुसार अगदी कमीत कमी प्राइसपासून जास्तीत जास्त किमतीच्या पण साड्या आहेत.
पर्यंत साड्या आहेत.
म्हणजे हे जे आता शोरूम आहेत ना यांचे, जे हे मोठे मोठे शोरूम जे आपण काही आता मार्केटिंगचे व्हिडिओ बघत असाल, त्यांच्याकडे कसं तुमच्या चॉईसनुसार आहे. तुम्ही आता तुमची बजेट समजा एखाद्या साडीतला दोनशे असेल किंवा अडीचशे असेल किंवा हजारचा असेल, त्या हिशोबाने साड्या आहेत, बरोबर ना?
बरोबर.
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला ते चॉईस आहे.
चॉईस आहे,
आणि छोट्या शॉपमध्ये गेलो की आपले चॉईस कमी असतात.
चॉईस कमी असते. आणि परत माझ्याकडे कसं आहे दादा, तुमचं बजेट दोनशे, तुम्हाला दोनशे मध्ये वीस व्हरायटी बघायला भेटते, तुम्हाला ऑप्शन भेटतं, चला ह्या रेंजमध्ये ही क्वालिटी आपल्याला चांगली भेटली
हां, बरोबर, चांगले भेटते.
चांगली
असं. आणि क्वांटिटी माल तुम्ही जे तुम्ही दाखवला आता, ते आता पाचशे पीस पाहिजे, हजार पीस पाहिजे, एक डिझाईन पाहिजे, एक कलर पाहिजे, रेडी स्टॉक असतो.
हां
कांजीवरम ब्रॉकेट आहे सेमीमध्ये, हा कारण प्युअर प्युअर असतं.
कांजीवरम ना? हं.
हां, हे सेमी आहे.
हा आणि ज्यांचं बजेट आहे त्यांच्यासाठी हे प्युअरच आहे.
प्युअर.
बरोबर.
हम्म.
वा, याच्यामध्ये लाईट कलर
मस्त.
लाईट डार्क दोन्ही पण कलर येणार.
दोन्ही मिळणार.
दोन्ही कलर.
हा, दोन्ही पण.
या ठिकाणी आम्ही आणखीन एक बघितलं ते म्हणजे बस्ता बांधताना आपल्याला लागतात ते म्हणजे टॉवेल, टोपी, चादर, ब्लँकेट्स वगैरे होते, डुवेट होते, त्यानंतर मग उशांचे कवर, पायपुसणे होते. भरपूर साऱ्या गोष्टी तिथे आपल्याला इतर काही गोष्टी हँडलूमच्या वस्तू होते. त्याचप्रमाणे महिलांसाठी ड्रेस मटेरियलसुद्धा होतं तिथे. आम्ही संपूर्ण त्यांचं हे शोरूम पूर्ण फिरून नंतर शेवटी घरी आलो. तर मंडळी आता आलेलो आहे घरी आणि मस्त फ्रेश झालेलो आहोत आम्ही. त्या साड्यांच्या शॉपमध्ये गेलेलो, तिकडे मस्त साड्या बघितल्या आणि खास करून वर्षाने यातली एक साडी खरेदी पण केलेली आम्ही. आणि घरी आल्यानंतर बऱ्याच जणांना असं असतं की दादा तुम्ही साडी कुठली घेतलीत ताईसाठी वगैरे ते नक्की दाखवा. तर मग आज तुम्हाला ते दाखवते साडी कशी आहे काय आहे, कारण आम्ही त्यांना विचारलं की समजा भविष्यात आम्हाला अशी साडी जर आपल्या सबस्क्रायबर कोणी जर मागितली तर आम्हाला मिळेल का, आम्ही त्यांना ते कुरिअर करू शकतो. ते म्हटलं ठीक आहे, जर तुम्ही जेव्हा ऑर्डर कराल तेव्हा ती पीस क्वांटिटी अवेलेबल असेल तेवढी तर आम्ही नक्की देऊ.
मला आवडली ही साडी, खूप मस्त वाटली. मी तिथे घालून बघा बघितली, तीच साडी घेतली मी.
वर्षा म्हटली आता मे महिन्याच्या टायमाला लग्न वगैरे खूप येतं, एप्रिलपासून सुरुवात होणार आहे.
हां, तर म्हटलं आताच घेऊन ठेवते, गेले तर साड्यांच्या दुकानामध्ये, तर मस्त साडी आहे. हे बघा,
हम्म. हे बघा
पूर्ण दाखवते ओपन करून.
आतमध्ये तिला ऍक्च्युली म्हणजे असं फील खूप भारी आहे तिचा, म्हणजे असं मलमल एकदम अशी एकदम स्मूथ आहे.
हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे, हा दिसतोय ना, हा ब्लाऊज आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हा साडीचा कलर असा आहे, क्रीम कलर सारखा.
ओके.
आणि हा पल्लू आहे, हा बघा पल्लू असा पूर्ण भरलेला आहे पदर, आणि त्याला अशी मस्त हे आहे अशी, हे
हम्म. तर ही साडी अशी आणि आतमध्ये बघा अशी बाहेरून अशी पण दिसणार आहे बघा.
बाहेरूनही अशी बॉर्डरला पण ही अशी मस्त.
बघा बॉर्डरला पण ही पट्टी अशी मस्त वाटते.
आणि घातल्याच्या नंतर जेव्हा आपण साडी नेसणार ना त्यावेळेला मस्त वाटणार एकदम.
हा, तर ही नेसून पण बघितलेली आणि वर्षाला आवडली म्हणून घेऊन टाकलो.
हां, आणि ह्याच्यावरती कसं कॉम्बिनेशन आहे, ब्लाऊज आहे ना छान, आपला पॅटर्न आपल्याला पाहिजे तसं त्याला बॉर्डर दिले छान.
हा बरोबर.
ही बघा, ही बॉर्डर समजा तुम्ही,
तर आम्हाला त्याने हे त्यात डिस्काउंट पण दिला चांगला.
हां हे बघा, ही बॉर्डर आहे ना, ही ही आपल्या हाताला अशी आली ना, ब्लाऊज मस्त उठून दिसणार.
बरोबर. हा, मोठं उचलून दिसणार.
आणि दुसरं अजून पण थोडंसं शॉपिंग केली आम्ही, तिथे काही गोष्टी आवडल्या त्या.
त्यांच्याकडे खूप होतं म्हणजे ब्लँकेट्स वगैरे खूप काय होतं, हँडलूम आयटम पण होते.
हां, बरंच काय सगळं ड्रेसपासून मटेरियल सगळं.
हा हे बघा त्यातलं हे आम्हाला बसायला घरी, हा उपासना करायला वगैरे छान आहे आणि मस्त नरम आहेत एकदम, असे जाड पण आहेत चांगले, जाड आणि हलके पहिली गोष्ट.
हां, तर हे आम्हाला खूप आवडले. हां छान म्हटलं घेऊन टाकूया दोन. हम्म. झाड पण आहे ते बघा, हे हलके.
ते छान दोन घेतले, अजून दोन घेतले असते तरी बरं झालं असतं.
हां, ऐंशीला दोन भेटले.
चाळीस रुपयाला एक होता, मस्त पीस मिळाला. ऐंशीला दोन.
हां, आणि हे नॅपकिन घेतले ना चार आपण, हे तुम्हाला गावी न्यायचे आहेत ना?
नॅपकिन चार घेतले. गावी नशेत आई म्हटली घेऊन ये, तर चार हे नॅपकिन घेतले.
हां,
तर अशा प्रकारे आपला साडीचा व्हिडिओ होता. आणि आपले भरपूर काही अशी मंडळी असतात, सबस्क्राईब मंडळी असतात, त्यांचे व्यवसाय सुरू होतात, तर ते आम्हाला संपर्क करत असतात आणि आम्हाला बोलत असतात की दादा नक्की आमच्याकडे या, व्हिजिट करा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपला व्यवसाय दुसऱ्या पण लोकांपर्यंत भरपूर जणांना पोहोचेल.
असं
तर त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि मराठीच आहेत आपले ते, सो त्यांना पण बरं वाटलं असेल. त्यांच्या व्यवसायाचा ॲड्रेस वगैरे सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तिकडे जरूर जाऊन नक्की चेक करा आणि साड्या घेऊ शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ इकडे संपवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला असेच काही काही नवीन नवीन मार्केटचे व्हिडिओ दाखवेल. तुम्ही कुठल्याही मार्केट तुम्हाला बघायचे असतील ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. मुंबई, नवी मुंबई, उपनगर, खास करून वेस्टर्न लाईनला जास्त आपण नाही गेलो तिकडे, तर वेस्टर्न लाईनचा कधीपासून प्लॅन करत होतो जाव्या जाव्या, तो कदाचित लवकरच करू.
बरोबर.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, tata, take Care.
Bye bye.